नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्वाची.
सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 मधील शिवसेनेचे उमेदवार शिवाजी भोसले यांनी चक्क रिक्षा चालवत प्रचाराचा समारोप केला. त्याचबरोबर धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावे असे आवाहन देखील त्यांनी यावेळी मतदारांना केले आहे.
शिवाजी भोसले यांचा
विजय असो. शिवाजी भोसले.
शिवाजी भोसले, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
शिवाजी भोसले पुढे.
करंजे ग्रामस्थांना एक नम्र विनंती आहे. प्रभाग क्रमांक 6मधून मी शिवाजी नारायण भोसले आपल्या समोर निवडणुकीसाठी उभा आहे. मी माझं व्हिजन आणि माझा संपूर्ण जो जाहीरनामा आहे तो आपणा पुढं ठेवलेला आहे आणि आपण सुज्ञ मतदार आहात, आपण मतदार राजे आहात आणि आपण योग्य विचार करून मला धनुष्यबाण या चिन्हावर समोरील बटन दाबून मताधिक्याने विजय करावे आणि आपल्याशी जी मी हितगुज केला आहे किंवा जी विकास कामं करणार आहे ती मी 100% पूर्ण करणार. त्यासाठी आपल्या आशीर्वादाची, आपल्या मतदानरूपी प्रेमाची गरज आहे आणि आपण सर्व मतदार बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या बहिणी, आपण सर्व मला मताधिक्याने विजय कराल असं मी भैरवनाथ पटांगण येथून आज जाहीर करत आहे. कारण आता काही वेळातच प्रचार संपेल, प्रचाराची मुदत संपेल आणि सकाळपासून मतदानास सुरुवात होईल. तर सर्व बंधू भगिनींनी, सर्व करंजे ग्रामस्थांनी जास्तीत जास्त मतदान करून मला भरघोस मतांनी निवडून द्यावे आणि असे झाल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब हे नगरविकास मंत्री असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक शहराचा त्यांच्याशी संबंध येतो आणि आपण जास्तीत जास्त निधी उपलब्ध करूया. त्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची आपल्याला साथ आहे. त्यांच्याकडे पर्यटन विकास खाता असल्यामुळे निश्चित आपला प्रभाग सर्वांगीण विकास करता येईल आपल्या प्रभागामध्ये आणि आपण मला मताधिक्याने विजयी करावे असे मी सर्व प्रभाग क्रमांक 6मधील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो. आपण सर्व मतदार राजे आहात, आपल्या आशीर्वादावरच माझा विजय निश्चित होणार आहे. जे मी आपणापुढे जे विषय मांडलेले आहेत की करंजे ग्रामस्थांचा ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथ मंदिराचा सर्वांगीण जीर्णोद्धार आणि त्यास क वर्ग दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे सातारा शहरासाठी चौथा मोठा रस्ता ST स्टँडपासून ते बुधवार नाक्यापर्यंत त्याचंही काम आपण मोठ्या प्रमाणात करून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि जो करंजे प्रभागातून जो ओढा जातो तो संपूर्ण ओढा अगदी ह्याच्या बौद्ध वस्तीपर्यंत संपूर्ण ओढा आपण राधिका रोडपासून तो भूमिगत करून त्याच्यावरून दुचाकी वाहनांकरता रस्ता करून देणार आहोत. असे अनेक नाविन्यपूर्ण प्रकल्प करण्यासाठी मला आपण मताधिक्याने विजय करावे. माझ्या विजयासाठी आपण भोसले शिवाजी नारायण या नावासमोरील धनुष्यबाण या ठिकाणी बटन दाबून मला मताधिक्याने विजय करावे अशी मी विनंती करत आहे.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.